हॅलो, आजच्या दिवसाची सुरुवात ही देवपूजेपासून केली, कारण आता सध्या राजविकाला नाताळची सुट्टी आहे. मग देवपूजा माझी एकदम निवांत चालते. देवपूजा झाल्यानंतर मग मी सगळ्या घरामध्ये धूप फिरवते, कारण त्याने इतकं वातावरण फ्रेश होतं ना. राजविकाला स्कूल असलं की मग नाही एवढं होत रोज करणं, पण मग तिला सुट्टी असली की मी नक्कीच मग धूप वगैरे दाखवत असते, पूर्ण घरात फिरवते. तिला स्कूल असली की मग खूपच घाई गडबडीत देवपूजा असते माझी. त्यानंतर आज वर्षाचा शेवटचा दिवस, मग मेन डोरला पण हळदीचं लेपन केलं, कारण आज एकादशी पण होती. असं काही एकादशी वगैरे किंवा मग गुरुवार, त्या दिवशी मी हळदीचं लेपन करत असते, रोज नाही करत. तोपर्यंत राजविकाही झोपेतून उठली होती. तिला हळदीचं दूध बनवून दिलं, मग ती दूध पिली, कारण तिला सर्दी झाली थोडीशी. तशी रोजच हळदीचं दूध पित असते ती. मग सकाळी चांगलं कवळं ऊन पडतं, मग ताईंसोबत बाहेरच खेळत होती, कारण घरामध्ये खूप थंडी वाजते, फरशी तर इतकी थंड पडलेली असते. मग मीही नंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाक करताना भाजी कापण्यासाठी मी ना खाली बसायला पोतं टाकत असते, कारण इतकी थंडी वाजते. आणि मग हे पोतं टाकलं की इतकं छान ऊब येते. यावर उभं राहूनच मग मी स्वयंपाक पण करते, म्हणजे पायांना थंडी नाही वाजत अजिबात. नंतर आवरलं सगळं, मग राजविकाला जेवायला दिलं. भाजी पोळी बनवलेली खायची सोडून काल रात्री बनवलेली कुळदाची जी जिलेबी होती ती तिला खायची होती, मग ती गरम केली, कारण कालच्या रात्रीची जी काही थोडीशी शिल्लक राहिली होती ती गरम केल्यावर इतकी छान मुरते आणि दुसऱ्या दिवशी ती कुळदाची जिलेबी खूपच छान लागते. मग तिचं जेवण झालं आणि मग मीही जेवण करून घेतलं. त्यानंतर रोज रात्रीची कामे आवरून झाल्यावर मग मळ्यात गेलो, कारण राहुरीच्या आत्या आल्या होत्या. मग त्यांनाही म्हटलं भेटणं होईल आणि 12 वाजेपर्यंत तसंही जागं राहायचं होतं 31st असल्यामुळे. मग तिकडे गेलो, थोड्या वेळ गप्पा मारल्या, तिथे पिझ्झा पार्टी केली, पण मग त्याचा व्हिडिओ घ्यायचं राहूनच गेलं. आल्यावर रांगोळी काढली, कारण सकाळी रांगोळी काढायला मग खूप वेळ जाईल म्हणून जागी तर होतेच. मग रात सकाळचं काम आत्ताच करून टाकलं आणि हॅपी न्यू इयरची रांगोळी काढली. आमच्यासमोर जे हॉटेल आहे तिथे 31stची पार्टी चालू होती आणि मग खूप मोठे मोठ्या आवाजात गाणे पण लावून दिलेले होते. मस्त गाणे ऐकत ऐकत रांगोळी पण काढून झाली आणि तेवढ्यात 12 पण वाजले. मग तर फटाके पण चालू झाले वाजायला. तर तुम्हा सगळ्यांना पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर असा होता माझा आजचा दिवस. बाय.